नमस्कार मंडळी, तर नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीस आणि नेमकं मम्मी पप्पा पण आहेत यावर्षी घरी आणि आकाशला सुद्धा सुट्टी आहे. तर म्हटलं चांगला योग आलाय आणि आज गुरुवार आहे, सो म्हटलं देवाच्या दर्शनाने आजच्या दिवसाची आणि आजच्या या वर्षाची सुरुवात आपण करूयात, म्हणून आम्ही सगळे बाहेर जायचा प्लॅन करतोय. तर आज गुरुवार आहे आणि नेमकं आम्ही चरोलीमध्ये राहतोय, तर आळंदीसुद्धा जवळ आहे आणि केंद्र स्वामींचं केंद्र पण जवळ आहे, साई मंदिर वगैरे जवळ आहे. तर म्हटलं सगळ्या देवांचे दर्शन घेऊन येऊयात, म्हणून आम्ही सगळे चाललोय आता देवदर्शनाला.
काय केलं?
Happy new year. So सगळ्यात पहिला कुठे जाऊया?
साई मंदिर.
साई मंदिरला जाऊया ना, आणि मग केंद्रात जाऊया. हाय,
ये.
आम्ही आलोय साई मंदिरला आणि आज गुरुवार असल्यामुळे खूप गर्दी आहे. शार्वी झोपणार होती पण आता शार्वी फ्रेश झाली आहे सगळं बघून.
सगळ्यात पहिला साईबाबांसाठी इथं आम्ही रोज घेतला आणि शार्वीचं असं चालू होतं की माझ्याकडे द्या, म्हणून मग शार्वीकडे दिला आम्ही. तर वडबुकवाडी इथे हे मंदिर आहे आणि मंदिरची रचना ही मूळ शिर्डीचं जे आपलं साई मंदिर आहे सेम तशीच केलेली आहे. आल्या आल्या इथे छानसं असं नंदीची मूर्ती आहे, तिथे आम्ही दर्शन घेतलं. मंदिर आता पूर्ण रिनोव्हेट केलं आहे आणि इथेच मग म्हणजे सगळे देवदेवता इथे एकाच मंदिरमध्ये यांनी केलेलं आहे. आणि इथे आम्ही काशी विश्वेश्वर म्हणून एक साईडला यांनी असं महादेवाची पिंड केली आहे आणि तिथे पहिला दर्शन आम्ही घेतलं. आज मंदिरला खूप गर्दी होती आणि आज गुरुवार पण होता आणि छानसं असं दर्शन झालं. आणि आल्या आल्या आम्हाला इथे आरती चालू होती, म्हणजे दुपारची आरती यांची बारा वाजता असते. सो आरतीचा मान पण आम्हाला भेटला, म्हणजे छान असं दर्शन वगैरे पण झालं. एकंदरीत खूप छान असं प्रसन्न वातावरण वाटलं. आरती झाल्यानंतर खूप गर्दी झाली, त्यामुळे मम्मी पप्पा दर्शनासाठी पुढे गेले आणि मग आम्ही थोडंसं थांबलो आणि आम्ही नंतर दर्शनाला गेलो. आणि मग शार्वी वगैरे असं सगळीकडे तिचं लक्ष चालू होतं. खूप मोठा परिसर आहे, खूप छान प्रसन्न वातावरण वाटतं. तुम्हाला जर यायचं असेल तर नक्की भेट द्या. त्याच्यानंतर गाभाऱ्यात मुख्य मग आम्ही दर्शनाला गेलो आणि गर्दी होती तरी पण खूप छोटी छोटी मुलं पण आली होती आणि दर्शन घ्यायचं होतं म्हणून मग थोडंसं लाईनला थांबलो आणि थांबून छानसं असं दर्शन वगैरे पण खूप छान झालं आणि इथे शार्वीला खूप झोप आली होती, मग शार्वी दर्शन झाल्यानंतर इथे झोपली. मुख्य गाभाऱ्यात दर्शन झाल्यानंतर पुढे आल्यानंतर एक गणेश मंदिर यांनी छान केलेलं आहे आणि अष्टविनायक सगळे चा-, चारी बाजूनी म्हणजे असं अष्टविनायकचं मूर्ती पण त्यांनी बनवलेली आहे, सुंदर छान. आणि बघा अष्टविनायकचं दर्शन सुद्धा सगळं तुमचं इथेच झालं. आणि या वर्षाची सुरुवात म्हणजे गणेशाच्या, अ, दर्शनाने सुद्धा झाली आणि छानसं दर्शन इथे पण झालं. शिर्डीमध्ये जशी द्वारकामाई चावडी आहे तशी त्यांनी रचना केलेली आहे आणि आतमध्ये साईबाबांचा असा झुला आहे. थोडंसं पुढे आल्यानंतर दुर्गामातेचं अशी मूर्ती आहे, अ, खूप छान मूर्ती आहे. तर, अ, दुर्गामातेचं दर्शन सुद्धा इथे झालं. दुर्गामातेचं दर्शन झाल्यानंतर थोडंसं पुढे आलो आणि पुढे आल्यानंतर खूप भव्य असं छान मंदिर आहे, म्हणजे जसं सिरियलमध्ये दाखवतात तसं. तर लक्ष्मीनारायण आणि राम दरबार, अ, असं हे मंदिर आहे, तिन्ही मूर्त्या आहेत त्याच्यामध्ये. तर, अ, इथे सुद्धा खूप छान वाटतं आणि आल्यानंतर प्रसन्न वाटतं. तर इथे गर्दी होती इथे पण, मग छानसं दर्शन घेतलं आणि मम्मी पप्पा पुढे आल्यानंतर पुढे आले होते, मग ते आम्हाला इथे भेटले. तर विठ्ठल रुक्माईचं मंदिरसुद्धा आहे, म्हणजे सगळे देव एकाच ठिकाणी आहेत. शार्वी अजून झोपली होती पण दर्शन आमचं सगळ्यांचं छान झालं. त्याच्यानंतर मंदिरमध्ये मस्त आम्ही छान बसलो आणि गप्पा वगैरे चालू होत्या, दर्शन पण होत होतं. आणि आतमध्ये इथे गाभाऱ्यामध्ये आल्यानंतर खूप असं गार वाटतं, म्हणजे फ्रेश वाटतं वातावरण. हे सगळं काम जे आहे ते संगमरवरी असल्यामुळे छान वाटतं. साईबाबांना भगवान दत्तात्रयांचा अवतार मानले जाते आणि त्यामुळे या मंदिरात संकुलात दत्त महाराजांची त्रिमुखी मूर्ती जी आहे ती स्थापना करण्यात आलेली आहे. मग इथे श्री दत्ता, अ, मंदिर पण आहे.
हो, दर्शन झालेलं आहे आणि शार्वी झोपली आहे. तर केंद्रात जायचं होतं आम्हाला, पण आता खूप लेट झालाय, त्यामुळे सगळे देवांचं दर्शन इथेच झालेलं आहे.
निवांत.
तर आता आम्ही आलेलो आहे ज्ञानेश्वर महाराजांच्या थोरल्या पादुका मंदिरला आणि साई मंदिरला खूप गर्दी होती, पण दर्शन झालं आणि मेन आम्ही आल्यानंतर आम्हाला आरती पण भेटली.
आळंदी रोडवरच्या वडबुकवाडीत हे अतिशय पवित्र असे स्थान आहे आणि वारीच्या काळात ते लाखो वारकरी जे आहेत ते माऊलींच्या पादुकांचे दर्शन घेण्यासाठी येतात. असे मानले जाते की या ठिकाणी माऊलींनी विश्रांती घेतली होती, म्हणून याला विसावा मंदिर असे म्हणतात. आणि येथील शांतता आणि प्रसन्न वातावरण मनाला खूप शांती देतं. हे मंदिर जे आहे ते सकाळी सहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत दर्शनासाठी उघडे असतं. मंदिराचे प्रवेशद्वार जे आहे ते खूप आकर्षक आहे आणि मंदिराच्या मध्यभागी माऊलींचं हे पादुकांचं दर्शन घेऊन आतमध्ये आम्ही आलो. इथे माऊलींची छोटीशी अशी सुंदर मूर्ती आहे आणि आत गाभाऱ्यात जर बघितलं तर, अ, मोठी अशी मूर्ती आणि छान असं वाटतं आतमध्ये गाभाऱ्यामध्ये आल्यानंतर.
माऊलींच्या मूर्तीसोबत पाठीमागे जर बघितलं तर विठ्ठल रुक्मिणीची सुद्धा मोठी अशी मूर्ती आहे आणि आतमध्ये सुद्धा खूप छान असं छान वाटतं. बाहेर आल्यानंतर इथे हनुमानाचं मंदिर आहे आणि पूर्ण असं दगडी बांधकाम आहे, प्राचीन काळात जसं असतं तसं बांधकाम आहे. तर इथे हनुमानाचं दर्शन सुद्धा मी घेतलं आणि तिथून मग आम्ही पुढे आलो.
दर्शन झालं आणि मग शार्वी आमची आता उठली आहे. पप्पा इकडे. खूप वर्ष झालं मंदिरचं काम चालू होतं आणि आता छान अशी कलाकृती वगैरे पण छान केलेली आहे आणि गार्डन मस्त असं इथे केलेलं आहे. आम्ही एकदा येऊन गेलोय पण मम्मी पप्पा याच्या आधी आले नव्हते आणि म्हणून मग त्यांना पण आज घेऊन आम्ही आलेलो आहे. आणि शार्वी आता मस्त उठले झोपून. तर साई मंदिरमध्ये दर्शन झाल्यानंतर आम्ही आता इथे ज्ञानेश्वर माऊलींच्या थोरल्या पादुका इथे दर्शन घ्यायला आलोय.
मंदिराच्या भिंतीवर जे आहे ते वारकरी संप्रदायातील विविध संतांची आणि प्रसंगांची सुंदर चिर चित्रे आणि शिल्पे कोरली आहेत आणि वातावरण म्हणजे खूप मोठा असा परिसर आहे आणि इथे तुम्ही बघू शकताय खूप छान असं शिल्पे कोरलेली आहेत. शार्वीचा आईसोबत खूप इथे एन्जॉय चालू होता गार्डनमध्ये. थोडासा इथे मग आम्ही फोटोशूट वगैरे केला.
तर इथे बसायला खूप छान केलंय आणि शार्वी मस्त आता झोपेतून जागी झाली आहे, त्यामुळे फ्रेश झाली आहे आणि पप्पांच्या सोबत मस्त तिला पकडापकड खेळते इथे. पकड पप्पांना, पकड पकडा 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 पकडा. ये तर शार्वीचे बाबा सेल्फी काढतायत. खूप छान वाटतं इथे आल्यानंतर आणि छान अशा कलाकृती कोरीव काम खूप छान केलेलं आहे आणि मस्त असं पाठीमागे तुम्ही बघू शकताय. तर ज्ञानेश्वर माऊली आहेत आणि तुकाराम महाराज आहेत, तर त्यांचं वारकरीचं जे स्मारक वगैरे आहे ते उभा केलेलं आहे आणि खूप छान असं म्हणजे प्रसन्न असं वातावरण वाटतं इथे आल्यानंतर.
जाताना नेमका हा खेळणीवाला इथे बसला होता आणि मग शार्वीने बघितलं आणि शार्वीला पाहिजे होतं. मग आईबाबांनी हे छानसं असं खेळणं तिला घेऊन दिलं आणि ते खेळणं घेतल्यानंतर ती खूप खुश झाली होती, मस्त इकडे तिकडे पळत होती आणि तिला ते खेळणं कोणाच्या हातामध्ये द्यायचं नव्हतं.
सो दर्शन छान झालंय आणि आम्ही आता चाललोय घरी. आता फक्त गजानन महाराज मंदिरला आम्हाला जायचं होतं, पण ऑलमोस्ट खूप लेट झाला आहे आता, तर परत आम्ही कधीतरी तो प्लॅन करू, कारण शार्वी झोपल्यामुळे आम्हाला तो शक्य झाला नाही आणि आज खूप गर्दी असल्यामुळे थोडासा लेट झाला. ट्रॅफिक पण फुल आहे आणि आज एवढी गर्दी आहे, भरपूर लोक सगळे दर्शनाला आज बाहेर पडलेत, त्यामुळे खूप गर्दी आहे. सो छानसं असं दर्शन झालं. तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि भेटूयाच अशात एका न्यू ब्लॉगमध्ये. So thank you.
दर्शन घेऊन तीन वाजले होते आणि मग आम्ही घरी जायला निघालो. जाता जाता इथे उसाचा रस आम्ही प्यायलो आणि घरी पोचल्यानंतर छानसं असं पुरणपोळीचा बेत होता, तर छानसं जेवण केलं. तर असा होता आजचा ब्लॉग. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.